नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार. सर्वोच्च न्यायालयाने देशातील बालविवाह कायद्यावर ऐतिहासिक निर्णय दिला. न्यायालयाच्या या निर्णयामुळे देशातील बालविवाह संपुष्टात आणण्याच्या प्रयत्नाला बळ मिळेल. याकरता आम्ही इंडियन सोशल वेलफेअर सोसायटी गोंदिया शाखा जालना, जस्ट राईट फॉर चिल्ड्रन आम्ही आपले आभारी आहोत, स्वागत करतो. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की बालविवाह हे स्वतःच्या इच्छेने जीवनसाथी निवडण्याच्या अधिकाराचे उल्लंघन आहे. हा निर्णय NGO सेवा आणि कार्यकर्ते निर्मल गोराना यांच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने दिला. या निर्णयामुळे 2030 पर्यंत देशातून बालविवाहाचे उच्चाटन होईल. देशभरात 1,20,000 बालविवाह थांबविण्यात आले आहे. यामध्ये 200च्या वर संघटना देशामध्ये कार्य करीत आहे. आम्ही Indian Social Welfare Society Just Right for Children च्या माध्यमातून जालन्यामध्ये बालविवाह मुक्त अभियान राबवित आहोत. यावर्षी आम्ही बालविवाह मुक्त अभियान करता 50 गावं घेतलेली आहेत. यामध्ये बदनापूर, भोकरदन, मठ्ठा हे तीन तालुके आम्ही आपल्या कार्यक्षेत्रामध्ये बालविवाह मुक्त अभियान अंतर्गत घेतलेलो आहोत. यामध्ये आम्ही बचत गटाच्या महिला, शाळेतले विद्यार्थी, विद्यार्थिनी, युवा वर्ग, ग्रामपंचायत आणि मंदिर, मस्जिद, पुजारी यांना 2006चा कायदा याची जाणीव करून देत आहोत की जेणेकरून 18 वर्षाच्या आतील कोणत्याही मुलींनी लग्न करू नये आणि हा कायद्याने हा गुन्हा आहे. याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत की संपूर्ण जालना जिल्हा 2030 पर्यंत बालविवाह मुक्त अभियानच्या माध्यमातून मुक्त करणार आहोत, असं इंडियन सोशल वेलफेअर सोसायटीचे संचालक अशोक बेलेकर यांनी घेतलेला आहे. जस्ट राईट फॉर चिल्ड्रन आणि शासनाच्या सहकार्याने बालविवाह मुक्त अभियान संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये राबवित आहोत. यामध्ये युवा युवतीकडून आम्ही प्रतिज्ञा घेतो, रॅली काढतो, नुक्कड नाटक करतो, कॉम्पिटिशन स्पर्धा घेतो आणि निबंध स्पर्धा घेतो. या प्रकारे आम्ही संस्थेच्या माध्यमातून कार्य करीत आहोत.